नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने झणझणीत चिकनची थाळी बनवतोय. या थाळीमध्ये आपण खरडा चिकन आणि जुन्या पद्धतीने चिकनचा गावरान रस्सा बनवणार आहोत. तर मिरचीचा खरडा हा महाराष्ट्रामध्ये आवडीने खाल्ला जाणारा मिरचीचा प्रकार आहे. याच मिरचीच्या खरड्यापासून आपण चिकनचा खरडा बनवणार आहोत. या चिकनमध्ये आपण कुठलाही हिरवा रंग वापरलेला नाही, तरी देखील चिकनचा रंग तुम्ही पाहू शकता. पूर्वी घरामध्ये जास्त सामग्री नसायची, त्यामुळे चिकन जर बनवलं तर त्यामध्ये भाजलेली बाजरी आणि चण्याची डाळ वापरायचे. अगदी त्याच पद्धतीने हे चिकन मी बनवलेलं आहे. तर दोन्ही रेसिपी अगदी नवीन आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रीयन गावरान बेत आहे, त्यामुळे सोबत खाण्यासाठी बाजरीची खरपूस अशी टम्म फुगलेली भाकर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चिकनचा रस्सा आणि खरडा चिकनसाठी साधारण 2 किलो गावरान चिकन घेतले आहे. आपण सर्व चिकन एकत्र शिजवून घेणार आहोत. डबल पानाने चिकन स्वच्छ धुवून घेतले, तर यावरती अर्धा चमचा हळद घालूया. सोबतच 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घालूया. चिकन शिजवताना मीठ थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे चिकन खाताना अळणी लागत नाही. तर घातलेले सर्व साहित्य चिकनला छान असं लावून घेऊया. वेळ असेल तर हे चिकन 10 मिनिट असंच मुरत ठेवायचं. तर मी लगेच बनवायला घेतलंय. गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पॅन ठेवलंय. यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. तेल मी एकदम कमीच वापरलंय, त्यामुळे इथे दाखवल्याप्रमाणे असं थोडंसं पसरून घेऊया. यामध्ये घालूयात बारीक कापलेला कांदा. तर साधारण एक बारीक कापलेला कांदा यामध्ये मी घातलेला आहे. 1 ते 1.5 मिनिट कांद्याचा थोडा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूया मॅरिनेट केलेलं चिकन. आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे हे चिकन मी लगेच बनवायला घेतलंय. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्ध्या तासासाठी हे चिकन असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्या. चिकन आपल्याला 3 ते 4 मिनिट छान असं तेलावरती परतून घ्यायचंय. असं चिकन परतून घेतल्यामुळे घातलेले सर्व साहित्य चिकनमध्ये छान मुरतात आणि चिकन चवीला खूप छान लागते. तर 4 मिनिट मी हे चिकन मस्त असं परतून घेतलंय. तर यावरती आता झाकण ठेवूया. या ताटावरती आपल्याला पाणी ओतून घ्यायचंय. तर जेवढं या ताटामध्ये पाणी बसेल तेवढं मी ओतलेलं आहे. ताटावरील पाणी गरम झाल्यावर चिकनमध्ये ओतून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता चिकनला अंगचं असं भरपूर असं पाणी सुटलंय. चिकन पूर्ण पाण्यात बुडेपर्यंत यामध्ये पाणी घालायचं आहे.
परत ताट पॅनवरती ठेवून द्यायचं आणि यावरती पुन्हा एक ग्लासभर पाणी घालायचं. जर पाण्याची कमतरता भासली तरच आपण हे पाणी चिकनमध्ये वापरणार आहोत. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती 20 ते 25 मिनिट चिकन शिजवून घेतलं. यावरील झाकण काढून एकदा चिकन हलवून घेऊया. चिकन आपलं छान शिजल्यासारखं दिसतंय, तर हे चिकन आपण शिजले की नाही चेक करूया. चिकन शिजलंय की नाही हे पाहण्याकरता एक असा हाडकाचा पीस घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद असं चिकन शिजलेलं आहे. लगेचच वाटणाची तयारी करूया. कढई गॅसवरती ठेवून 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून चांगल्या भाजून घेऊयात. खरडा चिकन बनवण्याकरता मिरचीचा खरडा बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला तेल न घालता थोड्या थोड्या डाग येईपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या. यानंतर चमचाभर तेल घालून मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. सोबतच यामध्ये लसूण देखील घालायचा. लोखंडी कढई असल्यामुळे यामध्ये जास्त धूर दिसतोय. गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवली आहे. 1.5 ते 2 मिनिट खरपूस असं तेलावरती हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतलाय. तर आता यामध्ये एक चमचाभर सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा. सुक्या खोबऱ्याचा किस जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही वापरला तरी चालेल. सर्व साहित्य खमंग असं भाजून झालंय. लगेचच काढून थंड व्हायला ठेवून देऊयात. आता याच कढईमध्ये चिकनच्या रस्स्यासाठी एक चमचाभर हरभऱ्याची डाळ घालून भाजून घेऊया. अर्धवट हरभऱ्याची डाळ भाजल्यावर यामध्ये बाजरी घालून घ्यायची. नेहमीचीच आपण बाजरीच्या पिठासाठी जी बाजरी वापरतो तीच ही बाजरी मी वापरलेली आहे. तर साधारण एक चमचाभर बाजरी मी इथे वापरलेली आहे. एकदम जास्त देखील बाजरी वापरायची नाही. बाजरी अर्धवट भाजून झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा धने, अर्धा चमचा कारळे म्हणजेच सोरटं घालायचं आहे. आमच्या इकडे याला सोरटं म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी कारळं देखील म्हटलं जातं. घातलेले सर्व साहित्य खमंग असं भाजून झाले तर प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवूयात. जुन्या काळामध्ये तेल न घालता असं मिक्स साहित्य भाजून हे वाटून ठेवलं जायचं, त्याला येसूर म्हणायचे. हे चिकनच्या कालवणासाठी घातलं जायचं. आता कढईमध्ये खोबरं घातलंय, वरून चमचाभर तेल घातलंय. आता हे खोबरं तेलामध्ये छान गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. साधारण अर्धी वाटी खोबऱ्याची बारीक स्लाइसमध्ये पातळ काप केलेत. खोबरं छान असं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलंय, तर लगेचच याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. रश्श्यासाठी भाजलेलं सर्व साहित्य मी एकत्रच काढून घेतलंय. आता कढईमध्ये कांदा भाजून घेऊया. 3 मध्यम साईजचे कांदे बारीक स्लाइसमध्ये मी कापून घेतले. कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा.
3 ते 4 मिनिट कांदा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. तर आता थंड करून घेऊयात. खरडा चिकनसाठी आपण जे साहित्य भाजून घेतलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. आता यावरती मूठभर फ्रेश कोथिंबीर घातली. कोथिंबीर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून हे बारीक असं वाटून घ्यायचे. हा आहे आपल्या खरडा चिकनचा नॅचरल रंग. आता दुसऱ्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये रस्सा वाटण बनवून घेऊया. या वाटणाकरता भाजलेले कोरडे साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून थोडासा 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घातल्या आहेत. 1 ते 1.5 इंच अद्रकचा तुकडा यामध्ये घालूया. मूठभर कोथिंबीर देखील घालूया. सुरुवातीला पाणी न घालता असंच वाटून घेतलंय. यामध्ये आता भाजलेला कांदा आणि थोडंसं पाणी घालून बारीक असा मसाला वाटून घेऊया. आता खरडा चिकनसाठी साधारण 1 किलो चिकन यातील मी बाजूला काढून घेतलंय. सोबतच अर्धे वाटी स्टॉक देखील काढून घेतलाय. गॅसवरती लोखंडी कढई ठेवून यामध्ये 2 चमचे तेल घालून गरम करून घेतलंय. यामध्ये घालूया खरडा चिकनचं हिरवं वाटण. आता हे वाटण आपल्याला छान तेल बाजूला सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. जसं जसं हे वाटण आपण परतवत राहू तसंच याचा रंग देखील एकदम डार्क येतो. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू तेल बाजूला सुटू लागले आहे आणि या मसाल्याचा रंग अगदी डार्क यायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण जो स्टॉक बाजूला काढून घेतला होता तो घालूया. आता पुन्हा एकदा हे घातलेलं सर्व साहित्य तेल बाजूला सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. हा स्टॉक वापरल्यामुळे चिकनला खूप छान अशी चव येते. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण 7 ते 8 मिनिट हे वाटलेलं वाटण आपण परतवून घेतलं. आता यामध्ये बाजूला काढून ठेवलेलं शिजवलेलं चिकन घालूया. आता हे चिकन 2 ते 3 मिनिट या खरड्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. हा खरडा बनवण्याकरता थोडंसं मऊसूत चिकन घ्यायचं, जास्त हाडाचं चिकन यामध्ये घ्यायचं नाही. चिकन शिजवताना आपण जास्त प्रमाणात मीठ वापरलं होतं, परंतु यामध्ये आपण चिकनचा स्टॉक अगदी थोडाच घातलाय, त्यामुळे आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडंसं कमीच वापरायचं, हवं तर टेस्ट करून बघा. आता मंद गॅसवरती साधारण 1 ते 1.5 मिनिट चिकन या खरड्यामध्ये परतवून घेऊया. तर आपलं खरडा चिकन खाण्यासाठी तयार आहे. जेवढं दिसायला छान आहे तेवढंच चवीला देखील खूप छान लागतं. आपण यामध्ये कुठलाही कलर वापरलेला नाही, तरी देखील तुम्ही पाहू शकता मस्त असा हिरवागार कलर आलाय. आता रस्सा चिकन बनवण्याकरता कढई गॅसवरती ठेवून 2 चमचे तेल घालून गरम करून घेतले. सुरुवातीलाच तेलामध्ये कापलेली कोथिंबीर घालूया. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 मोठा चमचा चिकन मसाला, 1 चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद घालूया.
तेलामध्ये घातलेले सर्व मसाले छान असे परतवून घेऊया. मंद गॅसच्या फ्लेमवरती मसाला तेल बाजूला सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तुमच्याकडे कुठलाही साठवणीचा घरगुती मसाला असेल तो यामध्ये वापरायचा. आता यामध्ये वाटलेले वाटण घालूया. हे वाटलेले वाटण आपल्याला जेवढे पाहिजे तेवढेच यामध्ये वापरायचे. उरलेले वाटण फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 ते 3 दिवस अगदी आरामशीर टिकतं. कुठल्याही पातळ भाजीला हे वाटण तुम्ही घालू शकता. मसाला 1.5 ते 2 मिनिट परतवून घेतला तर आता ह्या मसाला खाली न लागण्याकरता यामध्ये चिकनचा स्टॉक घातलाय. म्हणजेच आपण जे चिकन शिजवलं होतं त्याचं पाणी घातलंय. हे चिकनचं शिजवलेलं पाणी खूप पौष्टिक असतं, त्यामुळे लहान मुलांना सूप म्हणून देखील प्यायला देऊ शकता. मसाला 4 ते 5 मिनिट परतवून घेतलाय. आता यामध्ये उरलेलं सर्व चिकन घालून घ्यायचं. सोबतच शिजवलेलं हे पाणी देखील घालून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आपल्याला ज्याप्रमाणे चिकनचा रस्सा घट्ट आणि पातळ हवा तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं. चिकन छान असं हलवून घेऊयात आणि चिकनला उकळी येऊन देऊयात. आपण यामध्ये बाजरी आणि चण्याची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे सुरुवातीला हा रस्सा जरी पातळ दिसत असेल तरी हा उकळल्यानंतर घट्ट होतो. तर चिकनला चांगली उकळी आलेली आहे. इकडे दुसऱ्या गॅसवरती मी भाताचा कुकर लावून घेतलाय. मंद गॅसवरती 4 ते 5 मिनिट चिकन उकळत ठेवलं होतं. वरून आता कापलेली कोथिंबीर घालूया. आपलं हे चिकन खाण्यासाठी तयार आहे. हा गावरानचा चिकनचा रस्सा भाकरीसोबत खूप छान लागतो. तर तुम्ही इथे पाहू शकता, ह्याचा रस्सा एकदम पातळ देखील नाही किंवा एकदम घट्ट देखील नाही, अगदी मधोमध असा झालेला आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. दोन्ही रेसिपी अगदी नवीन आहेत आणि करायला देखील अगदी सोप्या आहेत. आणि तुमच्या रेसिपी कशा झाला मला कमेंट्स करून कळवा. इकडे मी यासोबत खाण्यासाठी बाजरीची भाकर देखील बनवून घेतली आहे. भाकर अगदी कडेपर्यंत टम्म फुगली आहे. खरपूस अशी बाजरीची भाकर दोन्ही साईडने भाजून घेतली. नेहमी नेहमी जर त्याच त्याच एकसारख्या चवीचं जर चिकन खायला बोर झाला असेल तर हे वेगळ्या पद्धतीचं चिकन तुम्ही नक्कीच बनवून पहा. तुम्हाला जर ह्या चिकनच्या दोन्ही रेसिपी आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा, खाली कमेंट करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नॉनव्हेजच्या भरपूर साऱ्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.